नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknownfarmer1969 या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण ज्या शेतामध्ये आलेलो आहे तो आपला पूर्णपणे असा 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 2 एकराचा सोयाबीन तूर प्लॉट आहे आणि आज आपण पुन्हा एकदा पाहणी करण्यासाठी आलेलो आहे. 17 जूनची याची सोयाबीनची पेरणी आहे आणि 15 जूनची तुरीची पेरणी आहे. तूर जर बघितली तर छानपैकी आहे, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनबद्दल बघणार आहोत. आपण मागे व्हिडिओ टाकला होता की ज्यामध्ये आपण 3 फवारण्या घेतल्या तरीही कुठं कुठं आपल्याला अळी चा प्रादुर्भाव दिसत होता आणि त्यानंतर आपण बऱ्याचशा कमेंटच्या माध्यमातून विचारणा केली की परत आपल्याला कुठली फवारणी घेता येईल का, कारण आपलं सोयाबीन जेमतेम 70% भरलेल्या अवस्थेत होतं आणि त्यानंतर आपल्याला फवारणी घ्यायची की नाही घ्यायची हा एक महत्त्वाचा प्रश्न होता. कारण तुम्ही बघू शकता की अजूनही वातावरण गढूळ आहे, म्हणजे ढगाळ आहे. त्यामुळे काय होते की आपण फवारणी जरी घेतली तरी त्याचा फारसा ह्या काळामध्ये रिझल्ट नाही आहे. कारण आपल्याला माहिती आहे की खुललं पाहिजे थोडं वातावरण, ज्याच्यामध्ये ऊन तरी थोडंफार पाहिजेत. असं वातावरणामध्ये तुम्ही जर फवारण्या घेतल्या तर त्याचा पाहिजे तसा इफेक्ट होत नाही, होतो थोडाफार पण पाहिजे तसा होत नाही. आणि आपल्याला माहिती आहे की अजून 15 दिवसच फक्त आता सोयाबीनचा जो काळ आहे, कारण 15 दिवसामध्ये शेंगा सगळ्या भरून जातील, एकही अजून आता या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये फुल नाही आहे. त्यामुळे 15 दिवस सफिशियंट आहे, त्यामध्ये ते भरून जाईल आणि पुढच्या 15 ते 20 दिवसामध्ये हे पूर्ण सोयाबीन वाढायला लागेल. म्हणजे जेमतेम आजची 4 जुलै आहे, तर तसंही आपल्याला 81-82 दिवस याच्यामध्ये झालेला आहे. आता हे अर्ली व्हेरायटी नाही आहे, अर्ली जर व्हेरायटी असती तर अजून लवकर ते सोयाबीन भरलं असतं, म्हणजे एक 15-20 दिवसाचा फरक पडला असता. आपण असो, वाण आहे egle 335 आणि आता आपण त्याचं पूर्णपणे हे बघणार आहोत की कशा प्रकारे ते भरलं आहे किंवा जास्त इफेक्ट कुठं जाणवतो का. आता इथं असा रस्ता आहे आणि रस्त्याच्या कडेला आपल्याला माहिती आहे की याला जागा मोकळी आहे, खिडकी आहे, म्हणून चांगल्या पद्धतीने इकडे हे म्हणजे याला शेंगा भरपूर असतील, कारण हा एरिया त्या पद्धतीचा आहे म्हणून. तरी आपण बघणार आहोत की कसं पद्धतीने आता याच्यात शेंगाचं लागण झालेलं आहे. आता इथं बघा तुम्ही की 3-4 झाडं आहेत हे, 1 2 3 4 5 झाडं, आणि 5 झाडं बघू शकता की छानपैकी आता मी झूम करण्याचा प्रयत्न करतो की छानपैकी या भरलेल्या शेंगा आहे, तुम्ही बघा.
जास्त झूम झालं आहे. तुम्ही बघू शकता की छानपैकी हे भरलं आहे आणि कुठं कुठं जो इफेक्ट होता आपला, तुम्ही बघू शकता की आता इथं अळीचा जो प्रादुर्भाव होता तो कमी वाटतोय आपल्याला, कारण बरेच दिवस झाले जेव्हा आपण फवारणी घेतली होती त्यानंतर हे अळ्या कमी झाल्या आहेत. आता तुम्ही बघा इकडे की सोयाबीन मित्रांनो भरलेलं आहे जेमतेम आणि थोडंफार अजून ते भरेल, कारण अजून 15 एक दिवस वेळ आहे. आणि याच्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीचं 05234 खत घेतलेलं आहे, त्यामुळे अजून चांगल्या पद्धतीने ह्या शेंगा भरतील. तसं पाहिलं तर लाग आणि इतर गोष्टी चांगल्यापैकी आहे. तुम्ही बघा 80 दिवसामध्ये बरीच त्याची भरण्याची स्थिती झालेली आहे. आता थोडं थोडं आपण आतमध्ये जाऊ आणि आतमध्ये बघू की कशी अवस्था आहे. इथे जर वाढ म्हटली तर टोंग्यापर्यंतच आहे. मी अनेक अनेक व्हिडिओ बघितले किंवा बनवले, कारण आपलं जे काही आहे, आपला जो प्लॉट आहे हा प्रायोगिक तत्वावरच आपण यावर्षी घेत आहोत. बऱ्याच लोकांचे बरेच अनुभव आहेत, ते सुद्धा कामी येत आहे. कोणी फवारणीच्या बाबतीत, कोणी तणनाशकाच्या बाबतीत आणि तुरीच्या बाबतीतही त्याच गोष्टी आपल्याला माहिती पडतात कमेंटच्या माध्यमातून. त्यामुळे तुम्हीही कमेंट करा आणि सजेस्ट करा. आता यावर्षी egle js 335 आपण ही व्हेरायटी संपूर्ण म्हणजे हा 2 एकर, खाली 3.5 एकर आणि दुसरीकडे 2 एकर म्हणजे जेमतेम 7-7.5 एकरामध्ये पूर्ण आपण egle 335 एकच वाण वापरलेला आहे, कारण त्याबद्दलच आपल्याला थोडंफार माहिती होते, आपण आधी वापरलेलं होतं म्हणून काळजीपोटी, कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे की यावर्षी बऱ्याचशा शेतकऱ्यांचं वाणच निघलं नाही, ती अशी काळजी होती. त्यामुळे आपण ती टाळण्यासाठी किंवा आपल्यालाही तसा लॉस झाला नाही पाहिजे म्हणून आपण तेच वाण वापरलं. तुम्ही सजेस्ट करू शकता की कुठलं व्हेरायटी चांगली आहे की जिची रोगप्रतिकारशक्ती पहिली गोष्ट उगमशक्ती, दुसरी रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे, असं वाण सजेस्ट करा. आता पुन्हा आपण आतमध्ये जाणार आहोत. शेंगा जर बघितल्या तर आता इथं बघा एकच बी आहे आणि आजूबाजूला त्याला स्पेस असल्यामुळे त्याला चांगल्या पद्धतीने काय म्हणता येईल शेंगाची लागण आहे. आता तुम्ही कुठं कुठं बघू शकता की बुरशीचा प्रादुर्भाव आपल्याला वाटतो, पण त्याचा काही इफेक्ट होणार नाही, कारण आपल्या शेंगा आता जेमतेम भरलेल्या अवस्थेत आहेत बघा. आणि कुठं कुठं जे दिसतंय त्याचा काहीच इफेक्ट नाही किंवा त्याला आपण काही करू शकणार नाही, कारण आपण चांगल्या पद्धतीनं टिल्ट नावाचं बुरशीनाशक घेतलं आहे, जे की मार्केटमध्ये महाग म्हणून आणि चांगल्या क्वालिटीचं म्हणूनही आहे.
तरीही हे वातावरणच सगळ्यात मॅटर करते. आता जर 5, 6, 7 दिवसापासून जर असं वातावरण असेल तर काही ना काही 2-4% तुमच्या पिकामध्ये ते इफेक्ट दाखवणारच आहे बुरशीचा. आता सध्या परिस्थितीमध्ये बरेच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की ज्यांचं ज्यांचं पीक कपाशीचं पीक आहे त्यांना तर संपूर्ण पातेगळ होत आहे. त्यामुळे आता ज्या गोष्टी आपल्या हातात नाही आहे त्या आपल्या हातात नाही आहे, ज्या आपल्या हातात आहे त्या हातात आहे. याच्यामध्ये 4-5 फवारण्या आपण घेऊ शकत नाही. आपल्याला माहिती आहे की सोयाबीनचे दर सध्या परिस्थितीमध्ये 4-4.5 हजारापर्यंतच आहे. आता पुन्हा आत जसं जसं आतमध्ये जातो आपण चांगल्या पद्धतीने आपल्याला शेंगा इथं पाहायला मिळत आहे. मुद्दामून मी इथं दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता इथं तुम्ही बघू शकता की बुरशीचा कुठं कुठं इफेक्ट आहे, पण तो सुरुवातीलाच झालेला आहे, त्यामुळे <clears throat> फवारूनही आपण त्याच्यात काहीच करू शकत नाही आहे. एक व्हिडिओ आपण बनवला होता की त्याच्यामध्ये आपल्या सोयाबीनचे 70% शेंगा भरल्या होत्या. आता जेमतेम 90% शेंगा ह्या भरलेल्या आहेत. साधारणतः ह्या 15 दिवसामध्ये इतर बाकीचं सोयाबीन आपलं भरून जाईल. आता इथं बुटकं सोयाबीन आहे मित्रांनो, त्यामुळे <clears throat> साहजिकच शेंगा जवळजवळ आणि चांगल्या पाहायला मिळतात. तरी आता आपण जिथे जास्त वाढ आहे तिथे जाण्याचा आपण प्रयत्न करू. आता इथे तुम्ही बघताय की थोडंफार कुठेतरी गवत किंवा काय, तर हे याच्यामध्ये आधी आपण जे समोर दिसते तसं गवत होतं ते काढलं, त्याच्यामुळे साहजिकच ज्या त्यांच्या मुळं असतात त्या खाली असतात, बियाणं थोडंफार निघलं नाही, पण तो इफेक्ट एखादा 2 गुंठ्यासाठीच झालेला आहे. नाहीतर इतर आतमध्ये जर गेलं तर चांगल्या पद्धतीने आपलं सोयाबीन आहे. पुन्हा आता आपण जिकडे जास्त शेंगा आहे तिथे जाण्याचा प्रयत्न करू. आता कुठं कुठं काय होते मित्रांनो, इथं बघा एखादं वाण याच्यामध्ये पडलेलं असते. <clears throat> आता हे पूर्ण egle 335 आणि हे एखादं वेगळं, तर याचा काय इफेक्ट किंवा याचा काय वेगळं पण आपल्याला दिसतं ते आपण बघण्याचा प्रयत्न करू. आलोच तर फारसा काही इफेक्ट दिसत नाही आहे. शेंगा थोड्या अलग प्रकारच्या आहे आणि थोड्या जाड वाटत आहे. बाकी हे जी व्हेरायटी आहे आपली egle 335 हे पण चांगल्या पद्धतीने इकडे आलेली आपल्याला पाहायला मिळते. आता हे पण पुन्हा दुसऱ्याच व्हेरायटीचं इथं झाड आलेलं आहे ज्याला काटे काटे आहेत. चला पुढं आपण जिथं ग्रोथ कंबर कंबरमध्ये आहे तिथं आपण कशा पद्धतीने आता सध्या परिस्थितीमध्ये सोयाबीन आहे हे बघण्याचा प्रयत्न करू. तसं तर आपला चांगला प्लॉट आहे. आपण पहिल्यापासून हे बघा इथं पण चांगल्या शेंगा आहे.
सुरुवातीला जेव्हा आपण पेरणी केली होती तेव्हापासूनच आपण व्हिडिओ बनवले आणि चांगला त्याला प्रतिसादसुद्धा आहे, त्यामुळे आपण <clears throat> continue ठेवलं. आता इथं जेमतेम तुम्ही बघू शकता की कंबर कंबरच हाईट आहे आणि तिथं पण आपण बघू की कशा पद्धतीने शेंगा आहेत. आता इथं बघा, चांगल्या शेंगा इथं आपल्याला पाहायला मिळतात. प्लॉट आपला हा चांगलाच जुटलेला होता, त्याच्यामध्ये तुरीचीही चांगल्या पद्धतीने लागवड आणि इतर गोष्टी. पुन्हा आता इथं बघा कमरेपर्यंत सोयाबीन गेलेलं आहे आणि साहजिकच आपण इथं बघण्याचा प्रयत्न करू. आता मित्रांनो, कित्येक ठिकाणी आपल्याला असं जाणवते की जिथं जागा आजूबाजूला बियाणं कमी आहे तिथे चांगल्या पद्धतीने ते वाण आलेलं आहे. आणि जेव्हा हे अळीचं अळी जेव्हा आपल्या पिकामध्ये असेल त्यानंतर आपण फवारणी घेतली होती तर त्याचा परिणाम झाला आहे आणि इतर शेंगा चांगल्या पक्क्या झालेल्या आहेत असं आपल्याला आढळून येत आहे. पुन्हा आपण जसं जसं आत जाऊ तिथं समजेलच. इथं बघा शेंगांचं प्रमाण आणि जो इफेक्ट दिसतोय थोडाफार थोडाफार अळीचा तो असणारच आहे मित्रांनो. कुठं कुठं अजूनही आपल्याला अळ्या जिवंत सापडत आहे, पण आता त्याला इलाज नाही आहे, कारण आता किती अजून फवारण्या घ्यायच्या. जर कोराजन वापरूनही फरक नाही पडला तर त्याला काय करणार, असं काहीसं. तसं पाहिलं तर आपली म्हणजे सोयाबीन आहे ज्याची वाढ जास्त आहे तर तिथेही शेंगांचं प्रमाण चांगल्या पद्धतीने आहे. आणि ही व्हेरायटी अशी आहे मित्रांनो की जिला बुडापासून शेंगा लागतात, म्हणजे खालपासून शेंगा लागतात, अशी ही व्हेरायटी आहे. आता मार्केटमध्ये अनेक अनेक व्हेरायटी आहेत की ज्या हार्वेस्टरनं हार्वेस्ट होतील अशासुद्धा व्हेरायटी आहेत. बघा शेंगा इकडे तुम्ही बघू शकता की <clears throat> 90% शेंगा आता इथं सद्य परिस्थितीमध्ये भरलेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो ह्या प्लॉटमध्ये तरी चांगल्या पद्धतीने आपलं सोयाबीन आहे. आता एक त्या प्लॉटचा सुद्धा आपण व्हिडिओ काढणार आहोत. पुन्हा एकदा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुमचं सोयाबीन कसं आहे ते सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करा कमेंटच्या माध्यमातून. आणि आता याच्यानंतर आपण काय करू शकतो हे सुद्धा कळवा, कारण तुम्ही बघू शकता की आता आपण फवारणी जर म्हटलं तर फवारणी घेता येणार नाही, कारण पहिलंच बराचसा खर्च झाला आहे. कमी जिथे पैसे कमी लागतील किंवा अशी एखादी कुठली फवारणी असेल तर ते तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवा, ते आपण घेऊ शकतो का हे पण बघू. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.